एका रकमेचे तीन व सहा वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे चार हजार व पाच हजार रुपये आहे, तर ती रक्कम किती? उत्तरासाठी पर्याय देखील आपल्याला दिले आहेत. आता आपण समजून घेऊयात की हे उत्तर कशा पद्धतीने काढता येतं. अशा प्रकारच्या प्रश्नातील उत्तर शोधण्यासाठी आपण पी म्हणजे प्रिन्सिपल, पी बरोबर ए वन गुणिले ए वन छेद ए टू या सूत्राचा वापर करावा. पहा, प्रश्न कसा आहे? चक्रवाढ व्याजातील फरक दिला आहे तेव्हा आपण उत्तर काढतोय. पी म्हणजे प्रिन्सिपल, ए वन म्हणजे दिलेल्या प्रश्नातील पहिले चक्रवाढ व्याज, ए टू म्हणजे वाढलेले चक्रवाढ व्याज. अर्थात या ठिकाणी ए वन असणार आहे चार हजार रुपये आणि ए टू असणार आहे पाच हजार रुपये, जे सहा वर्षाचं चक्रवाढ व्याज आहे. या किमतीही आपण लिहून घेऊ. ए वन म्हणजे चार हजार रुपये आणि ए टू म्हणजे पाच हजार रुपये. आता सूत्रात किमती मांडू आणि उत्तर सोडवू. मी सूत्रात किमती मांडल्या आहेत. चार हजार गुणिले चार हजार भागिले पाच हजार. आता ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण सोडवा आणि तुमचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. या मांडणीला तुम्ही सोडवलं की तुमच्या लक्षात येतं की प्रिन्सिपल आपल्याला तीन हजार दोनशे रुपये मिळाला आहे. अशा पद्धतीने आपल्याला चक्रवाढ व्याजाच्या रकमेतील फरक दिला असता सूत्राचा वापर करून हे उत्तर काढता येतं.